ये हायता काय खात?
कुरकुरा पाचवाला.
लहान पोरांची खाणी तुका न्हानस की?
अरे लहान पोरांची काय, लहान पोरांचीच कामचीच असतं. त्याच्या मागे कारण आहे, कारण.
कसला कारण?
हे बघ, काही नाही भेटत ह्याच्यात पण असतात काम. बघ, ह्याच्यात जीप भेटले, याची थार, थार जीप नाही, थार भेटले.
आणि ती काय खेळणी खेळक तू न्हानस की काय?
त्याच्या मागं पण एक कारण आहे.
त्याच्या मागे कसली कारणा?
खेळणार ना खेळणे दादाच्या लेखात देणार बर्थडे का.
ती खेळणी बड्डे का?
हा मग.
तुझी बाबू घेत असं हिला हातीन उडवून देत.
खर्च होता ते खर्च. तीन झाले तीन.
ह्यो असलो ह्यो असलो काका एवढी एवढीशी खेळणी कुरकुऱ्यातली त्याका बिग गिफ्ट देणार तिसऱ्या बड्डे का?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या महिन्याचा बर्थडे का.
तीच तिसऱ्या महिन्याच्या बड्डे का?
वर्षा का देणार गे पावसात अजून साठवून आता तीन झाले आहेत. अरे महिन्यात नाही आले तरी माफ होतील खेळणे. बाबू खुश. अच्छा.
लय हुशारस ह्यो असलो बाबूचो कंजूस काका.